आज दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस देवारी गावचे पुनर्वसन हे पाच वर्षांहून रखडले असून दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गावामध्ये विभागीय वन अधिकारी व संबंधित अधिकारी यांनी पुनर्वसनाची शेतीचे मूल्यांकन, घराचे मूल्यांकन आणि कुटुंबाचे मूल्यांकन देवारी ग्राम देवारी गावामध्ये जाहीर केले. त्याच्यामध्ये जे मूल्यांकन आले होते सगळ्या शेतकऱ्यांना मान्य होते, परंतु बिबट्याने गावात हल्ले केल्यानंतर नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आमच्या गावातल्या बिबट्याने एका माणसाला मारल्यानंतर नऊ तारखेला नऊ नोव्हेंबरला दोन हजार तेवीसला एका लाखाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर प्रोसेस जे एका महिन्यात पूर्ण करू अशा प्रकारचे विभागीय वन अधिकारी संबंधित कलेक्टर साहेब आणि आमदार साहेब यांनी शब्द दिला, परंतु तो पूर्ण झाला नाही. परंतु एकोणतीस आता येणाऱ्या एकोणतीस दोन एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी आमच्या गावामध्ये देवारीमध्ये पुनर्वसनाची, शेतीची, घराची आणि कुटुंबाची यादी लावली असता त्याच्यामध्ये दहा टक्के शेतकऱ्यांची कपात ही करण्यात आलेली आहे. परंतु अशा प्रकारचं कुठल्याही जी आरमध्ये आतापर्यंत आम्हाला सांगितलं गेलं नाही, पाच वर्षामध्ये सांगितलं गेलं नाही. परंतु त्याच्यामध्ये सात सात दोन हजार अठराला आमच्या गावामध्ये ग्रामसभेचे नियोजन करून आले होते. त्याच्यामध्ये विभागीय वन अधिकारी व संबंधित वन अधिकारी, महसूल अधिकारी यांनी त्याच्यामध्ये तीन नोव्हेंबर दोन हजार बाराचा जी आर, बारा ऑक्टोंबर दोन हजार पंधराचा जी आर आणि दहा जानेवारी दोन हजार अठराच्या जी आरनुसार पुनर्वसन हे पर्याय क्रमांक एकची निवड करण्यात आली. परंतु तशा पद्धतीचं पुनर्वसन विभागीय वन अधिकारी व संबंधित देवारी पुनर्वसन समिती अध्यक्ष कलेक्टर साहेब यांच्या तशावर अंमलबजावणी होऊन नाही राहिली. त्या स अनुषंगाने आज देवारी येथील सर्व शेतकरी सर्व शेतकऱ्याच्या वतीने या ठिक आज माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्याकडे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. जास्तीत जास्त पंधरा दिवस वाट पाहू, कारण की ज गावावर जंगलात असल्यामुळे बिबटचा वारंवार जंगला मानव प्राणी हल्ला होत असून दोन माणसं आमच्याकडे एक जिवंत आहे आणि मृत्युमुखी पडलेला आहे. जर पंधरा दिवसामध्ये आम्हाला न्याय जर मिळाला नाही तर जर कोणाची जीवितहानी मानवाची देवारी गावात जर झाली तर संबंधित वन अधिकारी व मान्य जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेब हेच त्या गोष्टीला जबाबदार राहतील. अशा प्रकारचं आज आमचं निवेदन कलेक्टर साहेबांनी दिलेलं आहे. धन्यवाद.